पण आणि त्यानंतर आता उद्या गणपती बाप्पा बसायचे, डेकोरेशन पण राहिलेलं आहे, सगळी घाई राहिलेली आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचा फुलोरा पण राहिलेला आहे. आता कसं तरी करून घेते, कारण बऱ्याच गोष्टी माझ्या राहिल्यात व्हायच्या आणि बऱ्याच गोष्टी झालेल्या पण आहेत. आणि इथे तर आता सगळं काही आवरायचं राहिले. जसं की थोडीशी कोथिंबीर साहेबांनी आणलेली होती शेतातून, म्हटलं ती अगोदर निवडून ठेवावं उद्या स्वयंपाकासाठी, कारण कोथिंबीरचा खूप असा गर्दा पडतो बघा. शेतातली कोथिंबीर साहेबांनी आणली, पण आता ती निवडायची राहिलेली आहे. त्यांनी मिळून जर कामे केली तर खरंच ती खूप लवकर होतात. आणि इथे नाही का तर ह्या पत्री आणायच्या होत्या हरतालिकासाठी. आता एकटीला शक्यच नव्हतं की 16 झाडांच्या पानांच्या पत्री आणाव्या. मग आम्ही तिघींनी वेगवेगळ्या पत्री आणलेल्या होत्या, तर तिघींनी मिळून एकत्र पत्री केल्या. ज्या झाडांची ज्यांच्याकडे नव्हती त्यांनी त्या झाडांना दिली. मग एकत्र 3 ताटे ठेवले आणि 3 ताटात जे काही फुले कोणाकडे असतील ते, जे काही पत्री कोणाकडे असतील त्या त्या सगळ्या पत्री आणि फुले एकत्र करून सगळे म्हणजे सगळ्यांना जास्त प्रकारची फुले आणि पाने मिळाली. कारण बघा एकट्या माणसाला शक्यच नसतं की 16 प्रकारच्या झाडांची पाने आणा आणि खूप घाई पण असते, सगळंच काही व्यवस्थित पूजा वगैरे करायची होती. आता काल काय हा व्हिडिओ मला तुमच्यासमोर अपलोड करता आला नाही, आजही एवढा वेळ मिळाला नाही. ज्या वेळेला वेळ मिळाला त्यावेळेला म्हटलं चला तुमच्यासमोर हा व्हिडिओ शेअर करावा, कारण काल दिवसही असाच गेला आणि आज पण असाच कामातच, आणि आता महालक्ष्मी होईपर्यंत अशीच घाई असणार आहे. आणि बघा बोलता बोलता पत्री तर निवडल्या आणि बऱ्याच जणांना 16 प्रकारच्या पानांच्या वरी पण पाने झाली आणि सगळ्यांनी ती पाने निवडून निवडून घ्यायला मदत केली. बघा खरंच सगळेजण एकत्र मिळून जर कुठली कामे केली तर ती कामे लवकर होतात आणि त्या कामाचं असं केलं ते काम म्हणूनसुद्धा वाटत नाही, म्हणजे थकवा पण येत नाही की चला आपल्याच्याने हे काम झालं ते राहिलं. तयारी झालेली आहे. पानं पण बघा व्यवस्थित करून दिली आम्ही सर्वांनी आणि एकत्र सगळ्यांनी मिळून पानं तयार केलेत. आता पूजा करायची आहे, कारण पूजेला आता थोडा वेळ आहे, कारण आम्ही प्रदोष काळीच पूजा करतो सगळ्याजणी. त्या महादेवाला जाऊन आले, त्यांनी वाळू पण आणली बघा माझ्यासाठी. काय सांगावं तुम्हाला, वाळू पण आणली यांनी माझ्यासाठी छानपैकी. लगे मला त्याला धुवायची आहे, मी घेतली पातेल्यात काढून धुण्यासाठी.
फळं भेटलं डाळिंब.
आणि डाळिंब द्यायचं का माझ्याकडे आहे. आणि ते बघा ते याचं फळ पण भेटलं आता,
धोत्र्याचं.
धोत्र्याचं फळ पण आता पूजेसाठी भेटले. मला वाटत होतं भेटते का नाही की, पण आणले राधानं माझ्यासाठी. ही बघा राधा आहे आणि ह्या मामी आहे, आमच्या बाजूच्या मामी. इथंच आहे आमचं मामा सासऱ्याचं घर. आजाने भक्ताला मुक्ती बुद्धी दे, मन शांती दे, तुझी वंदाया.
प्रकारे पूजा तर माझी हरतालिकेची संपन्न झाली. घाईघाईमध्ये केली, जास्त काही रांगोळी वगैरे काही घातली नव्हती, कारण खूप उशीर झाला होता. पूजेचं मेन ते आटपून घेतलं.
आता आवरले थोडंसं आणि आता माझ्यासाठी शाबू भिजू घातलंय मी. म्हटलं आता चला, आता मला उसळ करून खायची गरज तर खूप पडलेलं आहे आवरायला आणि आवरून घेऊया, कारण आता पूजा संपन्न झाली. आता पूजा झाल्याच्या नंतर काही गोष्टी आता आपल्याला आवरावं लागतात. आणि बघा, असं नाही आहे की आता पूजा झाली म्हणजे आपलं सर्व काही, म्हणजे आता पूजा झाली, आता पूजा झाल्याच्या नंतर तर उद्या गणपतीचा फुलवारा करून घेते. पण आता बाकीच्या गोष्टी राहिल्यात. आता साहेबांसाठी खिचडी पण इथे टाकलेली आहे आणि तोपर्यंत खिचडी होते आणि मग नंतर माझी साबुदाण्याची खिचडी पण आता बनवायची. तर खरंच पूजा मस्त झाली.
बाप्पाच्या फुलेऱ्याची तयारी, कारण गणपती बाप्पाच्या करंज्या आणि थोडासा जो फुलेरा असतो तो पण आणि बेसनाचे लाडू पण. आता ज्या थोड्या गाठी झाल्यात माझ्याच्यानं घाई घाई तिकडे तिकडे फिरत फिरत, पण चांगल्या प्रकारे आता त्याला करून घेऊया आपण मोकळे. आणि त्याच्यासाठी लाडू पण आता बनवायचे राहिलेत आणि थंड झाल्याशिवाय काही त्यामध्ये साखर घालता येणार नाही. म्हटलं त्याचे गोळे अगोदर फोडून घेऊया आणि त्यानंतरच त्यामध्ये साखर टाकूया आणि नंतर करंज्या पण करायच्या आहेत. आता रात्रीचे 9 च्या सणासुदीच्या वेळेला असं वाटतं की कुणीतरी असावं मदतीला, पण मदतीला कुणाला तरी बोलवावं, कारण बघा आपलेच मुलं जर शिक्षणासाठी बाहेर राहत असतील, त्यांचं शिक्षण बुडून किंवा त्यांचा अभ्यास बुडून नको वाटत असेल तर दुसरं कसं बरं आपण कोणाला बोलवणार आणि ते योग्य पण वाटणार नाही ना की कुणाला बोलावणे. तर म्हटलं चला तोपर्यंत आपण आपलंच करूया, जसं गणपती बाप्पा आणि गौराई जसं आपल्याकडून करून घेतील त्याप्रमाणे करूया, कारण देवच शक्ती देणार, त्यालाच काळजी. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.